आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पोलीस नाईक दीपक सुधाकर केदारे वय बेचाळीस यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मंगळवारी दसक येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात त्यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी ग्रामीण पोलिसांनी मानवंदना दिली. केदारे हे दोन हजार सात मध्ये पोलीस दलात भरती झाले होते. दरम्यानच्या काळात त्यांनी येवला शहर पोलीस, इगतपुरी शहर पोलीस म्हणून कामगिरी बजावली. सध्या ते महामार्ग पोलीस पिंपळगाव गावठाण येथे कार्यरत होते. एकतीस डिसेंबरला मध्यरात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी घराचे दार न उघडले गेल्याने त्यांच्या मृत्यूचा उलगडा झाला. घरात ते एकटेच असल्याचे सांगण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ, बहीण असा परिवार आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद वाहुळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.